नमस्कार, पुन्हा एकदा DK Production channel मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे दीपक खिलारे आणि आज रोजी हाताळ्याच्या शिवारामध्ये आम्ही पोहायला आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता ही विहीर, कारण आमच्या गावामध्ये खूप पाण्याची टंचाई असून या विहिरीमध्ये किती खूप प्रमाणात पाणी आहे तुम्ही बघू शकता. आणि हे आमच्या गावातले काही कलाकार व्यक्तिमत्व असलेले मुलं हे काही सगळेजण पोहायला आले आहेत. प्रत्येक प्रत्येक माणूस आणि प्रत्येक मुलगा तुम्हाला दाखवू शकतो. तर चला एकदा बघू कसे पोह पोहण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता हे खूप लहान लहान मुलं इथे पोहण्यासाठी आलेले आहेत. मी तर दाखवतो तुझा चेहरा. ओके, इकडे पाहिजे बाळा. हे मुलं बघा, यानंतर डायरेक्ट ट्यूबच बांधलेला आहे, आमच्या गॅरेजहून आणलाय वाटतं. आणि हे आमचे भाचे, पलीकडनं आमचे पुत्र म्हणायला काही हरकत नाही. असे हे मुलं इथं चांगल्या या विहिरीचा आनंद, स्विमिंगचा आनंद घेत आहेत. हे आमचे केडीएमचे वडील तुम्ही बघू शकता, आमचे मित्र केडीएम सर यांचे वडील पण आहेत पोहण्यासाठी. तर आता आपण सर्वजण या पोहण्याचा आनंद घेतोय. तर आता प्रत्येकजण हा आपापल्या पद्धतीनं कोणी कुसा कोणी मुड्डा वेगवेगळ्या पद्धतीने उड्या घेत आहेत. तर चला बघूया आपण. तर आकाशमान मोठे आता उडी घेत आहेत, बघूया एकदा कोणती उडी घेत आहेत. तर या उडीचा प्रकार म्हणजे याचं म्हण म्हणतात की याला कुसा असं म्हणतात. तर नेक्स्ट is, चला कोण आहे? विशाल खिल्लारे. हा उडीचा प्रकार म्हणजे याला मुड्डा असं म्हणतात आमच्या ताकतोड्याच्या भाषेमध्ये, याला मुड्डा असं म्हणतात. चला नेक्स्ट is या. हा एक उडीचा प्रकार म्हणजे कुसाच आहे, कारण सगळ्या विहिरीमध्ये पाणी हे दणाणून लागते या उडीच्या प्रकारानं. आणि तळ्यामध्ये कसं असतं की तळ्यामध्ये ही उडी घेता येत नाही, म्हणून विहिरीमध्ये सगळी शेंडी निघते या उडीमुळं आणि खूप मजा येते पोहायला.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि आमच्या डीके प्रोडक्शनला सहकार्य करा.
ओके, धन्यवाद. चला राहिलं का कोणी आणखी? योगा मार उडी.
नौजवान पहिले आजच पवाळा आला आणि किती थंड झालाय बघा.
बर, चल घे. हा, मार उडी.
DK Production घ्या, आपली सिंथॉल घ्या. ए बाजूला रे.
सिंथोल का?
ठीक आहे, चाल.
हम्म, चल मार. तुझं वाटेल तशी मार.
पाया पडल्या त्यांनी.
बाळा, हे काय होतं रे? या उडीचं नाव काय होतं?
या व्हिडिओचं नाव विहिरीच्या पाया पडणं.
आकाश,
विहिरीच्या
ए आकाश, ए कोणाला शक्तिमान उडी येते का रे? शक्तिमान उडी कोणाला येते? चला चला, टाका एक दोन कोणतरी शक्तिमान उडी टाका. वा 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 वा. शक्तिमान उडी. हा.
ए शक्तिमान घ्या रे बाजूला.
मार मार. बर बर बर. ए, गंगाधर उडी मारता येते कोणाला?
हा कशी असते?
गंगाधर उडी मारता येते कोणाला? गंगाधर उडी नाही घेत.
Iron Man, Iron Man,
हा, I I Iron Man.
Iron Man,
हा, आयरन मॅन. हा हा, बस बस बस.
I am Iron Man.
हल्कची उडी येते कोणाला? हल्क.
वैभव रसुले.
तर आता वैभव रसुले हे कॅप्टन अमेरिकेमधले मार्वल स्टुडिओ मधले हल्क नावाचं एक कॅरेक्टर आहे, तर ती हल्कची उडी घेणार आहेत. तर तुम्ही सगळेजण एन्जॉय करा या उडीचा.
घेऊ का?
घ्या. अरे, हल्कची ना, पण हलकट उडी वाटली नाही. वा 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 वा. लागलं का रे पाणी? हल्कची उडी बघा, सगळ्यात हलक. तर मार्वल मधली एक स्पायडरमॅन नावाचा कॅरेक्टर आहे, तर त्या स्पायडरमॅनची उडी तुम्ही बघू शकता. आकाश मानमोठे, घ्या उडी, घ्या उडी.
तर तुम्ही बघू शकता, आपण आलेलो आहोत आता केडीएम म्हणजे आमचे मित्र त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. राहण्याचं ठिकाण, एक माणूस कसाही इथं जागलेवर राहू शकतो या पद्धतीतलं यांचं हे शेतातलं छोटंसं घर तुम्ही बघू शकता. छान पद्धतीने उन्हाचा एन्जॉय होतोय. तर मित्र, छानसं पोहणं वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही घराच्या वाटाला निघलो. तर तुम्ही बघू शकता, आम्ही आता गाडीवर आहे सध्या आणि आता घरी जातोय. हा आमचा ट्यूब आहे, घरून गॅरेज करून आणलेला पोहण्यासाठी. तर आता घरी जाणार, छानसं जेवण करायचं, भूक पण खूप लागलेली आहे. मित्र, आपला कार्यक्रम जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आता आपण वन केचा टार्गेट धरलेला आहे. जवळपास आठशे सत्तावीस आपलं आठशे सत्तावीसच्या समथिंग आपले सबस्क्रायबर झालेले आहेत. वन के लवकरात लवकर आपण कव्हर करणार आहोत. तर तरी आपण सर्वजण आम्हाला थोडासा सपोर्ट करा. तर चला आपण भेटूया लगेच काही नवीन कार्यक्रमामध्ये, नवीन काहीतरी कंटेंट घेऊन तुम्हाला परत भेट देतो. तोपर्यंत tata, bye bye, take care.